आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
समाज टीव्हीचा विशेष कार्यक्रम राष्ट्रीय महाचर्चा. बहुजन समाजातील कार्यकर्त्यांनो आणि वक्त्यांनो, या महाचर्चेत सहभागी व्हा. सहभागी व्हा. झूम ॲपच्या सहाय्याने प्रासंगिक आणि ज्वलंत विषयावर प्रत्येक आठवड्यातील एका दिवशी या महाचर्चेचे आयोजन केले आहे. सहभाग आणि विषय निश्चितीसाठी आधी संपर्क करणे आवश्यक आहे. मीटिंगची झूम लिंक पाठविली जाईल. समाज टीव्हीचा व्हॉट्सअप आणि संपर्क नंबर 950 38 81 5 81. प्रत्येक वक्त्याला बोलण्यासाठी वेळ कमीत कमी 2 मिनिटे आणि जास्तीत जास्त 10 मिनिटे. या महाचर्चेत बोलण्यासाठी पुढीलपैकी कोणताही विषय निवडा. विषय क्रमांक 1. बौद्धांनी पुन्हा जात लिहिणे योग्य की अयोग्य? विषय क्रमांक 2. संविधान आणि मनुस्मृती. विषय क्रमांक 3. खरंच भारत बौद्ध देश होता का? विषय क्रमांक 4. आरक्षण समाप्त होत आहे. विषय क्रमांक 5. बुद्धकालीन वर्षावास आणि वर्तमान सद्यस्थिती. विषय क्रमांक 6. बौद्ध लग्नविधी, एकवाक्यता नाही. विषय क्रमांक 7. जगाचा पोशिंदा भांडवलदार उद्योगपती की शेतकरी? विषय क्रमांक 8. शिक्षण महाग होत आहे. विषय क्रमांक 9. इंडिया that is Bharat.
विषय क्रमांक 10, बुद्ध विष्णूचा अवतार. या 10 पैकी कोणत्याही विषयावर बोला किंवा आपण दुसरा विषय सुद्धा निवडू शकता. हा संदेश आपल्या परिचयाचे सामाजिक कार्यकर्ते आणि वक्ते यांच्यापर्यंत पाठवा. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.